नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. 25 मार्च 2024 होळी सणाच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी बाजारपेठेत विविध रंग व डफल्यांचे मॉडेल्स पाहायला मिळाले. होळी हा 2 दिवसाचा सण असतो. होळीचा सण म्हणजे विजयाचे प्रतीक असते. हे वसंत ऋतूचे आगमन असते. हा भारतीय सण दरवर्षी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या सणाला शिमगा असेही म्हटले जाते. लहान मुलांना आकर्षित करणाऱ्या विविध डफल्यांची डिझाईन्स आज बाजारात पाहायला मिळत होती. या निमित्ताने येथील व्यापाऱ्यांशी संवाद साधला असता
त्या काळात पहिला चमडी येत होत्या, आता प्लॅस्टिक, ढोल, ताशे यामध्ये नवीन नवीन प्रकार भरपूर वाढलेले आहेत. पहिल्यापेक्षा आता बिझनेस वाढलेला आहे, व्हरायटी भरपूर वाढलेल्या आहेत, लोकांची आवडही भरपूर वाढलेली आहेत, लोकांचा प्रतिसाद पण चांगल्या रीतीने मिळत आहे आत्ताच्या वेळेला.
आता तुम्ही डफली तयार करतायसा?
हो, करतो.
जरा दाखवा बरं आम्हाला.
त्यात सगळे सगळे लूज मटेरियल येत आहे, त्याला नट वगैरे हे सगळे लावतो.
किती वर्ष झालं करताय तुम्ही हा व्यवसाय?
25 वर्ष झाले.
25 वर्षापूर्वीचा व्यवसाय आणि आत्ता काय फरक जाणवतोय?
परवा 25 वर्षापूर्वी फक्त चमड्याच्या विकत होतं. आता हे नवीन स्टील ताशे वगैरे नवीन नवीन आलेले आहेत, सगळे कार्टूनच्या प्रिंट आलेले आहेत. पोरांना पोरांच्या मागण्यानुसार सगळ्या कार्टून प्रिंट आलेले आहेत. त्यावरती सगळे ते नवीन नवीन व्हरायटी भरपूर आलेले आहेत.
तुम्हाला काय वाटते की पूर्वीचा जी होळी आणि आत्ताची होळी याच्यामध्ये काय मूलभूत फरक असेल?
पहिल्यापेक्षा होळी आता चांगली होत आहे.
म्हणजे एकंदरीत बदललेलं आहे स्वरूप चांगलं?
स्वरूप चांगलं झालेलं आहे, व्हरायटी वाढलेल्या आहेत.
आणखीन तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे लहान मुलांसाठी?
लहान पोरांनी चांगल्या रीतीने व्यवस्थित असंच लोक आईवडिलांनी घेऊन द्यावी एवढीच इच्छा आणि काय.
आणि काय, बरोबर.
तर सध्या या परिस्थितीला या मार्च एंडिंगला रंगपंचमी आल्यामुळं सगळ्याकडं देण्या घेण्याचा जर व्यवहार हा प्रॉब्लेम आहेच, तरी पूर्वीसारखा आता सीझन राहिला नाही आहे. पूर्वी जसा जल्लोष होता 10 वर्षापूर्वी, तसं आता लहान मुलांच्या आता जल्लोष राहिला नाही. सगळं मोबाईल, व्हॉट्सअपमुळे सगळं तटलं गेलं आहे. परंतु मुलांच्यात आपण जागरूक करून दिलं पाहिजे की भारतीय संस्कृतीमध्ये खेळ हा आहेच होळीचा, ते त्यांना जाणून दिलं पाहिजे.
त्यामध्ये आणि परत ह्यो आता नवीन नवीन प्रकारे कॅनमध्ये वगैरे आलेला आहे. तो ताशा का आपण होळीसाठी लागतो. हे सिनेटिक केमिकलचे कलर आले आहेत नैसर्गिक वेगवेगळे आणि परत भरपूर डिझाईन आहेत पिचकाऱ्यामध्ये.